पोरीला घे.
टाक, काढ.
तेरे छोकरी करले.
काढ सगळे. आहेत का थोडेफार?
काढते मी, तू पोरीला घेऊन जा.
ए त्रिशू, चल, मशीन बंद कर आणि हे लाव, फ्रीज लाव. चला त्रिशू, टीव्ही बघते. चल चल टेरेसवर. चलो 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 चलो. तुला लाईट लावू का? चला टेरेसवर चला. अभिषेक, चला चला चलो, चला चला टेरेसवर.
तिकडला दरवाजा उघडच आहे बाल्कनी.
अभिषेक परिहार जी, हाय. सभी का लाइव में स्वागत है. हाय. हमी डमी, आप देहाती हो? ये क्या है? क्या कहना चाहते हो? मुझे नहीं समझ में आ रहा है. कसे आहेस? मी एकदम छान, मस्त. सकाळी थोडं लाईव्ह मला मध्येच बंद करावं लागलं, म्हणून मी ऑन केले. आणि
तिथे बाल्कनी उघडच आहे.
ओळखलं का मला? नाही नाही. <laughs> हम्टी डमटी गाव से हो? हाँ, गांव से ही हूँ. बहुत ही छोटा विलेज है हमारा. <laughs> हम्टी डमी, हमी डमी मराठी. हां, मराठी बोलू शकते मी, मराठीच मुलगी आहे. कारण की बस आज काकी आल्या नव्हत्या आमच्या, कपडे वॉश करायला लावलेले आहेत, कारण की मुलगी छोटी आहे आणि खाली जाऊन कपडे धुवायला लई रडते ती, मग त्यामुळे त्या लावलेल्या आहेत. पण त्या आज आल्या नाही, मग मलाच वॉश करावं लागले. मग तसंच वाटलं की लाईव्ह ऑन करावी. सकाळी मध्येच बंद करायला लागलं मला, रडत होती.
खालचा दरवाजा उघडच आहे बाल्कनी, असू देऊ ना?
हां, असू दे. बाकी काय मग? बाकी सगळं मस्त छान आहे. कपडे वॉश केलेत, मशीनला सुकत घातलेत आणि आता वर आले टेरेसवर आम्ही. कितने में देती हो? क्या बोल रहे हो? गॉड रोहित वायटी, तू ओळखलं का मला? ओळखती का मला? नाही, मी कोणालाही ओळखत नाही. हां, तुम्ही मला नाव वगैरे सांगू शकता तर मी ओळखेन, समजा तुम्ही मला ओळखत असाल तर. चिराग वागलेले, हाय हाय. एकदम शांत वातावरण आहे आणि म्हणूनच मी लाईव्ह ऑन केलेली आहे.
कौन सी भाषा बोल रही हूँ? हाँ, हिंदी भी बोलती हूँ, मराठी भाषा बोल रही थी, लेकिन ठीक है, हिंदी में कंटिन्यू करेंगे क्योंकि मराठी समझ में नहीं आता है, इस वजह से. काय झालंय? ही नाही चालत गाडी, डोरेमॉनची गाडी आणावं लागेल. आणि आणतेस का डोरेमॉनची? थांब, याच्यात बसवते.
डोरेमॉनची चालतच नाही इकडं.
ही कोणाची आहे?
ती पण आपला
ए त्रिशू, याच्यात आहे बाई. त्रिशू, याच्यात बस. एक मिनिट, इसे ऑन रखूंगी. चला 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 त्रिशा. हाँ, हिंदी भाषा में ही, लैंग्वेज में ही हम कंटिन्यू करेंगे लाइव को, क्योंकि मराठी लोगों को समझ नहीं आती कुछ कुछ लोगों को, इसलिए करेंगे. <laughs> सिंपल हूँ, बहुत ही सिंपल हूँ और सिंपली तरीके से ही रहती हूँ. मी ओळखतो तुला. हां, मला नाव सांगा ना. वाय असं तुमच्या आयडीचं नाव आहे. तुम्ही मला सांगा, मीही ओळखत असेल कदाचित. तुम्ही मला ओळखता तर मीही ओळखत असेल, पण एक्झॅक्ट नाही ना कळणार नुसतं आयडी नेमवरून मला की कोण आहेत. हिंदी भाषा में ही बोलूँगी क्योंकि आपको समझ में नहीं आएगा, इस वजह से. ठीक है. गुड रोहित वाईटी, कहाँ से हो? मैं खेड़ से लाइव कर रही हूँ, रत्नागिरी खेड़. रत्नागिरी खेड़ से आप लाइव को देख रहे हो. काय झालंय त्रिशू? चंद.